नमस्कार हो, सुमंगल मध्ये आपले हार्दिक स्वागत ती फिरायला गेली असताना तिला एक जुन्या पद्धतीचं व ठसठशीत असं कानातलं सापडलं सोन्याचं वाटलं म्हणून खात्री करून घेण्यासाठी ती सराफाकडे गेली सराफाने बघून सांगितलं की कानातले ते कानातले सोन्याचे आहे ते घेऊन ती घरी आली कामा घरी कामाची बाई सखू रडताना बघून तिने कारण विचारले सखू म्हणाली वहिनी लेखीची चार महिन्याची फी भरली नाही म्हणून तिला शाळेतून घरी पाठवलं थोडे पैसे उसने द्या ती म्हणाली हे बघ मला आत्ता सोन्याचं कानातलं सापडलं आहे ते मी तुला देईन ते विकून तू सगळ्या वर्षाची फी भरू शकतेस शकू म्हणाली नको या फी द्या महिन्याची पुढचं काहीतरी करून मी आणि त्या कानातल्याचा फोटो टाका ते फेसबुक का काय म्हणतात त्यावर विचारा की या भागात फिरताना कुणाचं कानातलं हरवलं आहे का म्हणून कुणी कष्टानं हे बनवलं असेल आणि मी ते वापरलं तर मला पाप लागेल पैपई जमून बायका दागिने बनवतात तो मी कसा वापरणार मोहिनी म्हणाली छान आहे गं आयडिया तिनं लगेचच कानातल्याचा फोटो व ज्या भागात ते सापडले ती माहिती फेसबुकवर लिहिली दोन तासातच तास तिला मेसेज आला की हे माझं कानातलं आहे असं दुसऱ्या कानातलं मी दाखवायला घेऊन येते ललिता कान्हेरे नावाची वयाची बाई भल्या मोठ्या चकचकीत गाडीतून आली तिनं दुसरं कानातलं दाखवलं वहिनीनं सखूला बोलवलं आणि कानेरे बाईंना सांगितलं तुम्हाला या सखूमुळं तुमचं कानातलं मिळालं बरं का व सारी हकीकत सांगितली कानेरे बाई खुश होऊन सखूला म्हणाली थँक्यू सखू तुमचे दोघींचे मनापासून आभार मानते हे माझ्या आजीचं कानातलं आहे तिची आठवण आहे ही कानातून काना पडल्यापासून चैन नव्हतं ग मला, मला। सगळीकडे शोधून आले आज तुमची फेसबुक वर पोस्ट बघताच यू शांत झाला कसे तुमचे आभार मानू बक्षीस काय देऊ तुम्हाला वहिनी म्हणाली ललिता ताई तुम्हीच त्या नव्या बारावी पर्यंतच्या शाळेच्या संस्थापक ना तुमचा फोटो मी बरेचदा वर्तमानपत्रात बघितला आहे हो मीच ती ललिता कानगिरे आजीची इच्छा होती शाळा काढण्याची पण तिच्या हयातीत तिला जमलं नाही तिचं स्वप्न मी पूर्ण केलं देवाच्या कृपेने पे शाळा उत्तम चालली आहे कानेरे वाई म्हणाल्या बक्षीस वगैरे काही नको पण सखूच्या मुलीला कमी फी मध्ये तुमच्या शाळेत घ्याल का मुलगी म्हणाली अहो अगदी आनंदाने ऍक्च्युअली मी तर म्हणे मी तिला मोफत शिकवेन वह्या पुस्तक युनिफॉर्म सर्व काही मी बघेन चालेल का सुखुबाई कानेरेबाई म्हणाल्या सखूचे डोळे भरून आले वहिनी माझे नशीब म्हणून मी तुमच्यासारखी काम करते वहिनी म्हणाली सखू माझं नशीब म्हणून तू मला भेटली मुलीला शाळेतून घरी पाठवलं फी भरता आली नाही म्हणून तरी तुझा विवेक ढळला नाही कानेरीबाई कौतुकाने हसून म्हणाल्या निघू मी सखू ये उद्या लेकीला घेऊन आज शांतपणे झोपेन बघ थँक्यू सो मच सखू चार तासात झालेल्या घडामोडी बघून थक्क झाली होती देवा तुझी किमया अघाद आहे क्षणात रडवतोस आणि क्षणात डोळे पुसतोस रे बाबा म्हणत ती गणपतीच्या फोटो समोर हात जोडून उभी राही तर श्रोते हो कसा वाटला आपण हा लेख आवडला असल्यास जरूर लाईक करा शेअर करा कॉमेंट्स करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद